शिवसेना पक्ष आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज बदलापूरमधील बदलापूर गावामध्ये पश्चिम विभागामध्ये जे आहे नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अर्थात आपण तिथेच आलेलो आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. या शिबिरामध्ये साधारणतः साठ ते सत्तर व्यक्ती जे आहे त्यांनी इथे मोफत शस्त्रक्रियेचा लाभ घेतलेला आहे. अर्थात संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. हेमंत छत्रे साहेब आपल्यासोबत आहे, प्रदीप कोळी डॉक्टर साहेब आपल्यासोबत आहे. तर संपूर्ण माहिती आपण आता बघूया. नमस्कार सर.
नमस्कार.
विविध उपक्रमांचं आयोजन शिवसेना पक्षाच्या माध्यमातून होत असतं. आज सुद्धा आपण मोफत शस्त्रक्रिया मोतीबिंदू शस्त्रक्रियेचं आयोजन केलं, कसा प्रतिसाद राहिला, काय बोलाल?
आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख वामनजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाने प्रभागामध्ये आमच्या वेळोवेळी विकासाची कामं, वेगवेगळी शिबिरं, आरोग्य शिबिरं असे विविध कार्यक्रम, उपक्रम चालूच असतात. आज वामनजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाने बदलापूर गावामध्ये प्रभाग क्रमांक तीनमध्ये आज लक्षदीप फाउंडेशन यांच्या माध्यमातून, लक्ष डोळ्याचं हॉस्पिटल यांच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांना नेत्र तपासणीसाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि या शिबिरासाठी परिसरातील बहुसंख्य नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराच्या माध्यमातून नेत्र तपासणी करत असताना ज्यांचे ऑरेंज रेशनिंग कार्ड आहेत आणि ज्यांचे पिवळे रेशन कार्ड आहेत त्यांना मोफत शस्त्रक्रिया त्यांच्यावरती केली जाईल. आतापर्यंत जवळजवळ शंभर एक रुग्णांच्या वरती रुग्णांनी तपासणी केलेली आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांनी देखील या नेत्र तपासणीचा लाभ घेतलेला आहे. लक्षदीप फाउंडेशनचे डॉक्टर कोळी यांनी देखील आम्हाला या कार्यक्रमासाठी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने देखील खूप सहकार्य केलेलं आहे. तरी मी बदलापूर परिसरातील आमच्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी देखील या शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा व या शिबिरासाठी या परिसरातील नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने सकाळपासून येऊन हजेरी देखील लावली, त्यामुळे त्यांचे देखील आभार मानतो. कारण या नागरिकांमुळेच असे विविध कार्यक्रम, उपक्रम घेण्यासाठी आम्हाला एक उभारी, एक बळ मिळत असतं आणि हे नागरिकांचं पाठबळ असल्यामुळे ते करणं शक्य होतं. आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी या सर्व टीमने इथे येऊन जे काही सहकार्य केले त्यांचे शिवसेना पक्षाच्या वतीने व माझ्या परिसरातील नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार देखील मानतो.
धन्यवाद सर. तर लक्षदीप फाउंडेशनचे प्रदीप कोळी सर आपल्यासोबत आहे, डॉक्टर प्रदीप कोळी सर. तर सर आज डॉक्टर डॉक्टर आहात अर्थात आपण, तर काय जास्त समस्या आपल्याला आज नागरिकांमध्ये इथे दिसलेल्या आहे डोळ्यांच्या बाबतीत?
हां, डोळ्याच्या बाबतीत पाहायला गेलं तर हल्ली डिजिटल वापर वाढला आहे, मोबाईल, कम्प्युटरचा ऑफकोर्स प्रोफेशन किंवा एंटरटेनमेंट कुठल्याही कारणामुळे वापर वाढलेला आहे.
बरोबर.
वापर वाढला आहे, पण तेवढी जी जागृती असली पाहिजे की बाबा हे वापर आपल्यासाठी कसे अफेक्ट करतायत किंवा सध्या डोळ्यांची काय स्थिती आहे, ही जागरूकता निर्माण करून, प्लस त्याच्याबरोबर सध्या जी तपासणी आम्ही केली, ज्यांना आम्हाला दिसतो नंबर आहेत त्यांना विशेष अजून ॲडिशनल तपासणीची गरज आहे, त्यांना आम्ही हॉस्पिटलला बोलवत आहोत. आणि ऑफकोर्स जे पण मोतीबिंदू रुग्ण आहेत त्यांची सखोल तपासणी करण्यात येईल, मोफत तपासणी करण्यात येईल पण आणि त्यांना मोफत शस्त्रक्रिया पुरवण्यात येईल. तर पाहता वास्तविक आता भर उन्हामध्ये लोकांनी भरघोस प्रतिसाद दिला आहे.
बरोबर,
तर पाहायला गेलं तर आम्ही म्हणू शकतो हा कॅम्प सक्सेसफुल ठरलेला आहे.
सक्सेसफुल झाला. अर्थात कसा प्रतिसाद राहिलेला आहे या कॅम्पला?
आजच्या कॅम्पमध्ये जवळपास शंभर ते दीडशे लोकांनी प्रतिसाद, चांगल्यापैकी प्रतिसाद दिला. आमचे साहेब शिवसेनाचे नगरसेवक
हेमंत
हेमंत चतुरे साहेब यांच्या माध्यमातून जो आपण इथे कॅम्प राबवला, आज डॉक्टर प्रदीप कोळी यांनी सुद्धा भेट दिली, त्याबद्दल मी दोघांचे पण आभार मानतो.
छान. एक महिला सुद्धा आपल्यासोबत आहे, सोनाली चतुर मॅम सोबत आहोत आपण, बरोबर ना?
हम्म.
हो हो. तर मॅम, महिलांची सुद्धा उपस्थिती आहे आणि कसा प्रतिसाद राहिला महिलांकडून?
तसं सकाळपासून सगळ्यांच्या माध्यमातून आपलं जे शिबिर राबवण्यात आलेलं आहे ते असं अतिशय उत् उत्कृष्ट असं झालेलं आहे आणि महिलांनी सुद्धा भरघोस प्रतिसाद दिला आहे आणि आपले वयस्कर वरिष्ठ जे जे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला आहे. त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते. आणि आपले मेन म्हणजे कोळी सर आणि डॉक्टर कोळी सर आणि हे त्यांचे जे सहकारी आहेत त्यांचे आभार मानते.
बरोबर. तर आपण लवकरच जे आहे एक छान असा पॉडकास्ट सुद्धा डॉक्टरांसोबत नक्कीच कनेक्ट करू, कारण आता सध्या उन्हाळा वाढलाय, त्यानंतर पावसाळा आणि सध्या हवामानामध्ये होणारे बदल हे आपल्या शरीरावरती त्याचबरोबर आपल्या डोळ्यांवरती सुद्धा भरपूर असे इफेक्ट करत असतात. तर आता आपण आता इथे बघूया की, की कशा पद्धतीने जी आहे शस्त्रक्रिया इथे सुरू आहे. तुम्ही सुद्धा जर बदलापूरमध्ये असाल तर अशा शिबिरांमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी नक्कीच होत चला. संपूर्ण शस्त्रक्रियेसाठी जे आहे डोळे तपासणी केली जाते आहे. लक्षदीप फाउंडेशन यांच्या माध्यमातून जर आपण इथे बघितलं तर अगदी मोफत अशी ही जी आहे नेत्र तपासणी इथे होते आहे आणि याचा आज साठ ते सत्तर लोकांनी जो आहे बेनिफिट घेतलेला आहे. सहभाग म्हटला आपण तर शंभर पेक्षा जास्त नागरिकांचा इथे सहभाग होता. आपल्या डोळ्यांची काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. मध्ये जाऊया आपण. मध्ये जर बघितलं आपण तर ज्येष्ठ नागरिकही आपल्याला काही इथे दिसत आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तर तर जर आपण बाहेर अशा काही शस्त्रक्रिया करण्याचा प्रयत्न केला तर खूप जास्त पैसेही लागतात, पण इथे अगदी मोफत होतोय. नमस्कार मॅम, काय तपासणी करण्यासाठी आलात आपण? डोळे तपासणी करण्यासाठी.
डोळे डोळे
त्रास होतो डोळ्यांना?
हे होतं
त्या डोळ्याला त्रास होतो?
याले होत ऑपरेशन केलं.
याला याला नाही होत? ऑपरेशन झाले. काय सांगितलं डॉक्टरांनी?
याचं करून घ्या म्हणतात.
मग करणार का? कस काय डोळे खराब झाले? टीव्ही बघतात आपण? सिरियल बघतात का? कोणती सिरियल बघतात?
नाही, जेवण करते श्रेष्ठ.
बघा, छान जेवण करतात, सिरियल बघतात म्हणून हरकत नाही. लवकर चांगले होणार, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल इथे. कसं समाधान मिळालं तुम्हाला इथे आल्यावरती? कुठे राहतात आपण?
बरं सोय जवळच्या जवळ आहे आम्हाला.
जवळ राहतात. आज कुठलाही पैसेही लागले नाही, काही नाही लागले?
नाही नाही.
तर बदलापूरकरांनो, हा एक आनंद आहे की तुम्हाला इथे अगदी मोफत जे आहे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्याचा भरपूर अशा नागरिकांनी इथे फायदा घेतलेला आहे. बघत राहा आपले बदलापूर. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला.
आम्ही मनाने टेकडेच आहे.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. आज आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये वामन म्हात्रे फाउंडेशन आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं शिवसेना पक्ष आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या माध्यमातून इथे हेमंत चतुरे साहेब यांच्या थ्रू एक शिबिर ऑर्गनाईज करण्यात आलं होतं आणि प्रचंड असा छान प्रतिसाद सुद्धा मिळाला. आता साधारण अडीच वाजत आलेले आहे, तरी सुद्धा अजून प्रतिसाद सुरूच आहे. अकरा ते दोन असा हा टायमिंग होता. तर तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत. जर आपण इथे बघितलं तर तरुण पिढी सुद्धा आपल्याला दिसते आहे, कारण मोबाईलचा वापर वाढला आहे आणि त्याचा तणाव जो आहे आपल्या डोळ्यांवर पडतो आणि चष्मा लागू नये, आपलं सौंदर्य टिकून राहावं यासाठी लवकर वेळेवर जे आहे आपल्यावर नेत्र तपासणी केलीच पाहिजे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.